लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर अखेर आलेली आहे मुख्यमंत्री पदाबाबतचा तिढा एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात सुटलेला आहे आता एकनाथ शिंदे यांनी माघार घेतली असून देवेंद्र फडणवीस हेच महाराष्ट्राचे भावे मुख्यमंत्री म्हणून येत्या दोन ते तीन दिवसात शपथविधी घेणार आहेत आता लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता म्हणजेच डिसेंबरचा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे आता तुम्हाला लाडक्या बहिणीचा पुढील टप्पा हा दोन हजार शंभर रुपये मिळणार आहे तुम्हाला हा हप्ता नोव्हेंबरच्या शेवटीपर्यंत मिळून जाईल पण आता शासनाने काही नियम बदलले आहेत तर यातल्या दोन महत्वाच्या गोष्टी तुम्हाला नक्कीच जाणून घ्यायला पाहिजे जर तुम्हाला मागील सर्व हप्ते मिळाले असेल तर तुम्हाला घाबरण्याची काहीच गरज नाही पण तुम्हाला मागील एक जरी टप्पा भेटला नसेल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज आहे पण तुम्ही घाबरू नका आम्ही जे सांगेल ते तुम्ही व्यवस्थित केले तर तुम्हालाही पुढील सर्व हप्ते मिळून जातील पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला सर्व कागदपत्रे हे व्यवस्थित अपलोड केली पाहिजे तुम्ही तिथे जाऊन सर्व कागदपत्रे आपली बरोबर आहेत का नाहीत ही तपासून घ्या आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमची बँक अकाउंट हे सरकारी असेल किंवा पतसंस्थेचे बँक अकाउंट असेल तर तुम्ही ती ब पतसंस्थेचं बँक अकाउंट काढून खाजगी किंवा नॅशनल बँक अकाऊंटचा आय एफ सी कोड तेथे ते जमा करा कारण आत्ता पतसंस्थेचा काही संशयास्पद कृत्य घडलेले दिसते व अनेक फ्रॉड समोर येत आहेत त्यासाठी सरकारने हे मोठे पाऊल उचलले आहे तुम्हाला जर पुढचा टप्पा पाहिजे असेल तर तुम्ही या दोन गोष्टीची काळजी घ्या तुम्हाला या व्हिडिओ संदर्भात काही शंका असतील तर कमेंट्स करा आम्ही नक्कीच पलाय देऊ तुम्ही या व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा तर मिळूया आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद